तर आज पहिला श्रावणी सोमवार आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्रातील महत्त्वाचे ज्योतिर्लिंग असलेल्या भीमाशंकर येथील महादेवाचं दर्शन घेण्यासाठी भाविक एकवटल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. एकंदरीतच राज्यातल्या आज प्रत्येक महादेव मंदिरात भाविकांनी अगदी मनोभावे महादेवाची पूजा करण्यासाठी पहाटेपासूनच गर्दी केल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, आज भीमाशंकर इथे देखील महादेव भक्तांनी मोठी गर्दी केल्याचं दिसून येत आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, अगदी बरोबर आहे. खरं तर श्रावण महिन्यातला पहिला सोमवार जो आहे तो आज आहे आणि आजच्या या दिवशी राज्यभरातल्या सगळ्याच मंदिरामध्ये गर्दी आहे. परंतु 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक महत्त्वाचं ज्योतिर्लिंग म्हणजे पुण्याजवळील असणाऱ्या भीमाशंकर या मंदिरामध्ये मोठी गर्दी होत असते. आपण माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर आपण आता भीमाशंकर मंदिराच्या अगदी समोर आहोत. ज्या ठिकाणी पिंड आहे त्याच ठिकाणी आपण आहोत आणि मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांनी जी आहे ती या ठिकाणी सगळीकडे गर्दी केलेली आहे. जवळपास 5-5.5 किलोमीटरपर्यंत रांगा लागलेल्या आहेत. अनेक जण जे आहेत ते चालत गाड्या लावून या ठिकाणी येत आहेत, कारण का यांची ही सगळी भक्ती आहे, आराधना आहे. भगवान महादेवाला श्रावण महिना जो आहे तो प्रिय होता आणि या श्रावण महिन्यामध्ये श्रावणी सोमवारला एक वेगळं महत्त्व जे आहे ते महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि त्यामुळेच अगदी कितीही पायपीट करावी लागली तरी या ठिकाणी मंदिरामध्ये हे सगळे भाविक आलेले पाहायला मिळत आहेत. खरं तर हे मंदिर जे आहे ते भीमाशंकर खेड तालुक्यातल्या अरण्येश्वर भागामध्ये जे आहे, अगदी अरण्यामध्ये जे आहे ते आहे. जंगलातून मार्ग काढून या मंदिरामध्ये यावं लागतं आणि या सगळ्याचा जो आहे तो अनेकदा फटका देखील बसलेला पाहायला मिळतो, कारण का मोठी घाटातून या ठिकाणी लागतं.
निश्चित रोहन, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.